त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कशामुळे वाढणार, काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चालू बेल म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. करू शकता नाफेडकडून कांदा विक्रीसाठी दुसरी निविदा बघू शकता. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत रब्बी 2024मध्ये खरेदी केलेला कांदा बाजारात आणण्याची तयारी गेल्या या ठिकाणी 15 दिवसापासून सुरू आहे. कांदा विक्रीसाठी हमी दलालाची नियुक्ती करण्यासाठी पहिली निविदा 30 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर बुधवारी 4 तारखेला या ठिकाणी उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या ठिकाणी बघितलं राज्यात कांदा विक्रीसाठी दुसरी निविदा या ठिकाणी बघितलं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावा अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा राहत असताना देखील हे केंद्र सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेताना दिसत आहे. आणि या ठिकाणी बफर स्टॉकमधील 5 लाख टनापैकी 2.25 लाखावर रब्बी कांद्याची खरेदी नाफेडकडून करण्यात आली आहे. हा कांदा बाजारात आणण्याची घाई करण्यात येत असून त्याची प्रक्रिया सुरू आहे. यापूर्वी मुंबई, बंगळुरू, भुवनेश्वर, पटना शाखेत माध्यमातून निविदा करण्यात आल्या होत्या. याआधी बिहार, ओरिसा व कर्नाटक, तर आता नाफेडकडून देशांतर्गत दुसऱ्या टप्प्यात उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राज्यात कांदा विक्रीसाठी निविदा काढण्यात आलेली आहे. धन्यवाद. आणि एकीकडे नाफेडने ग्राहकाकडून बाजारातील स्पर्धात्मक दराने कांदा खरेदी केलेला नाही, त्यातच दरात चढउतार असताना नाफेडने बफर स्टॉक या ठिकाणी बघितलं कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू केल्यामुळे बाजारात स्थिरीकरण अस्थिर झाल्याची स्थिती निर्माण झाली आहे. धन्यवाद. लक्ष महाराष्ट्र.